नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. स्वामींचं नाव घेऊन आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर हा आपला आजचा शेवटचा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक शेअर करा.
माझ्या भाग्याचं, माझ्या सौख्याचं, लेण सोन्याचं, माझं कुंकू. रोज पूजिते, रोज जपिते, लाख मोलाचं माझं कुंकू. हा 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 कुंकू. मन माझे ग झाले त्याचे, मोर स्वप्नांचा दारी नाचे, शब्द त्याचे ग अमृताचे, स्पर्श त्याचे चांदण्याचे, त्याच्या श्वासाचे त्याच्या डोळ्याचे गुज सांगते माझं कुंकू. हा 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 कुंकू, हा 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 कुंकू.
मकर संक्रांती, रथसप्तमी झालेली आहे आणि आपल्या हळदी कुंकूचे कार्यक्रम पण झालेले आहेत. त्यामुळे मी हा व्हिडिओ शेवटचा असं बोलली. तर तुम्ही सर्वांनी सगळ्या व्हिडिओला खूप छान प्रतिसाद दिलात, भरभरून प्रेम दिलं, तर तुमच्या सगळ्यांच्या मनापासून धन्यवाद. हळदी कुंकूचे व्हिडिओ जरी झाले तरी आपले व्हिडिओ येत राहणार आहेत, तर तुमची अशीच साथ हवी आहे.